शेतकऱ्याच्या खात्यात वीसव्या हप्त्याचे आज दोन हजार रुपये जमा. आता शेतकऱ्यासाठी आता खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आत्ताची सर्व आता मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकऱ्याच्या खात्यात आता वीसव्या हप्त्याचे हे दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आज जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात होणार आहे सर्वात पहिले संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, देशातील बघा कोट्यवधी शेतकऱ्याची साठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे, ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाच्या अंतर्गत आता वीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा होण्याची शक्यता आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता म्हणजेच की अठरा जुलैला शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर वितरित होणार होता. म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो बघा, मीडिया रिपोर्टच्या नुसार बघा मीडिया रिपोर्टच्या नुसार हा हप्ता अठरा किंवा एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला जाऊ शकतो. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आनंदाची आहे बातमी, कारण की आज आहे अठरा जुलै, म्हणजेच की अठरा तारीख आज समोर आलेली, म्हणजे आज अठरा तारीख आणि आज अठरा तारखेला पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता आज अठरा तारीख असल्यामुळे आज शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटला जमा होण्याची शक्यता वर्तवली आलेली आहे. म्हणजेच की आज आणि उद्या हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे पी एम किसानचा हे वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा केला जाणार आहे. तर शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत एकोणीसशे हप्ते हे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे यशस्वी वितरित केला गेला असून आता शेतकरी समुदाय एक वीसवा हप्त्याची उत्सुक वाट पाहत आहे. आता या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी हे सहा हजार रुपयाची आर्थिक मदत हे तीन हप्त्यामध्ये दिली जाते. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही शेतकऱ्यासाठी भरपूर आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो आज पी एम किसान सन्मान निधी योजनाचा म्हणजेच की वीसवा हप्ता आज शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर वितरित करण्यात येणार आहे. कारण की आज आणि उद्या म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, अठरा आणि एकोणीस जुलै रोजी पी एम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता हे जमा करण्यात येणार आहे असा मीडिया रिपोर्टचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे मीडिया रिपोर्टचा अंदाज सांगण्यात आलेले आहे. आता हे पैसे कधीपर्यंत यानी की किती वाजेपासून हे सुरू होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा प्रधानमंत्री आता शेतकरी मित्रांनो प्रधानमंत्री मोदीच्या बिहार दौरे आणि घोषणाची अपेक्षा. आता शेतकरी मित्रांनो बघा, ही नरेंद्र मोदी हे बिहारमधून आता हे दौरा दौरा प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचा आहे, बिहारमध्ये दौरा आहे, त्या दौऱ्यामधून आता घोषणाची अपेक्षा आता शेतकऱ्याला लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो आता बघा, सूत्राच्या माहितीनुसार आता शेतकरी मित्रांनो बघा, सूत्राच्या माहितीनुसार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी बिहारच्या मोतिहारी येथे दौऱ्यावर जाणार आहेत. या भेटीद्वारे हे पी एम किसान योजनाचा वीसवा हप्त्याची घोषणा करू शकतात. आता शेतकऱ्यासाठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे आणि खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता सूत्राच्या माहितीनुसार आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हे बिहारच्या मोतिहारी येथे दौऱ्यावर जाणार आहेत आणि तिथे गेल्यानंतर नरेंद्र मोदी हे या जे काय पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्याची ही घोषणा करू शकतात अशी शेतकऱ्याला अपेक्षा आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मागे एकोणीस हप्ता सुद्धा हे बिहारमधून वितरित करण्यात आलेला होता. आता हे वीसवा हप्ता सुद्धा शेतकऱ्याला हे बिहारमधून मोतिहारी येथून वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, हे मोतिहारी येथून बिहारमधून हे वीसवा हप्ता शेतकऱ्याला वितरित करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मागील वेळी सुद्धा एकोणीसवा हप्ता बघा, मागील वेळी सुद्धा एकोणीस हप्ता हे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित केला गेला होता, ज्यात सुमारे नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांच्या बावीस हजार कोटी रुपयाची रक्कम हस्तांतरित करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर वीसव्या हप्त्याची घोषणा बघा शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर वीसव्या हप्त्याची ही घोषणा या मोतिहारी येथून या होण्याची चर्चा सुरू आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, मोतिहारी येथून जे का आता पी एम किसान सन्मान निधी योजनेचा ही वीसवा हप्ता हे घोषित करण्यात येणार आहे. बघा आता हे चर्चा सुद्धा सुरू आहे. तात्कालीन अधिकृत घोषणाची अधिकृत करण्यात आवश्यकता आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हे वीसवा हप्ता हे मोतिहारी म्हणजेच की आज शेतकऱ्याच्या मोतिहारी येथून जमा करण्यात येणार आहे. बघा यादीत सुद्धा तुम्हाला नाव चेक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमचं यादीत नाव नसेल तर तुम्हाला बघा पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हे वीसवा हप्ताही मिळणार नाही. आणि बघा एकोणीसवा हप्ता हे नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा झाला होता. आता हे वीसवा हप्ता कोणत्या शेतकऱ्याला जमा होणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहे, तुम्हाला कशा प्रकारे यादी शेतकऱ्याची बघायची आहे, या पात्र शेतकऱ्याची यादी कशा प्रकारे तुम्ही बघू शकता, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या पुढे घेणारच आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, आत्ताची मोठी ब्रेकिंग नंबर न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, योजनाची तपासणी आणि लाभार्थ्याची संख्या म्हणजेच की आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा हे हप्ता कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, त्यांची संख्या किती असणार आहे, यादीमध्ये नाव कशा प्रकारे बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान सन्मान निधी योजनाचा आहे योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाची कल्याणकारी कार्यक्रमात आहे. आता बघा, ही योजना योजनांतर्गत आता पात्र शेतकऱ्याला हे दरवर्षी हे सहा हजार रुपये शेतकऱ्याला मिळत असतात आणि हे रुपयाची आर्थिक सहायता मिळणारी ही रक्कम तीन समाप्त हप्त्यामध्ये वितरित केली जाते. प्रत्येकी हप्त्यामध्ये शेतकऱ्याला हे दोन हजार रुपये एप्रिल ते जुलै. बघा आता शेतकरी मित्रांनो, प्रत्येकी महिन्यामध्ये म्हणजे की प्रत्येकी तीन प्रत्येकी हप्त्यात हे शेतकऱ्याला हे दोन हजार रुपयाची हे आणि मदत मिळते. आता शेतकरी मित्रांनो बघा, प्रत्येकी ते तीन हप्त्यामध्ये म्हणजे बघा एप्रिल ते जुलैमध्ये हे पहिला हप्ता मिळतो, ऑगस्ट ते नोव्हेंबरमध्ये हे दुसरा हप्ता मिळतो व तसेच बघा डिसेंबर ते मार्च या कालावधीत हे हप्ता दिला जातात. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पी एम किसानचा हे वीसवा हप्ता शेतकऱ्याला हे म्हणजेच की जुलै जूनमध्येच मिळायला पाहिजेत होता. आता शेतकरी मित्रांनो बघा, कारण की पहिला हप्ता हे चोवीस फेब्रुवारी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर म्हणजेच की एकोणीसवा हप्ता हे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंट रे बघा चोवीस फेब्रुवारी शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा झालेला होता. आणि बघा चार महिने धरले तर हे हप्ता म्हणजेच की पी एम किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जुलै महिन्यातच जमा व्हायला पाहिजेत होता. तरीसुद्धा बघा जुलै महिन्यातच जमा पाहिजे झायला होता पाहिजेत होता, पण अजूनसुद्धा जमा झालेला नाही. कारण की आता बघा आज अठरा जुलै, आज मीडिया रिपोर्टनुसार पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हे बघा वीसवा हप्ता आज जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की वीसवा आणि बघा एकूण म्हणजे वीसवा हप्ता आणि आज आणि उद्या बघा या दोन दिवसात तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा करण्यात येणार आहे असा मीडिया रिपोर्टचा अंदाज आहे. हे आपल्याला बघण्यासारखं राहणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आणि आता बघा या कालावधीत हे हप्ता दिला जाणार आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना राज्य सरकारला नमो शेतकरी योजनांतर्गत अतिरिक्त सहा हजार रुपये मिळतील, त्यामुळे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्याला दोन्ही योजनांचे मिळत असतात. आता शेतकरी मित्रांनो बघा आता वीसवा हप्ता मिळण्याची आवश्यकता अटी, आता कोणत्या शेतकऱ्याला ही वीसवा हप्ता मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक हे बघ व्हिडिओ बघा, कारण की आता जर तुमचे हे कामसुद्धा नसेल, जर तुमचा यादीत नाव नसेल तर तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हे वीसवा हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता ते कामे कोणती आहे. आता बघा शेतकऱ्यांना आता वीसवा हप्ता मिळवण्यासाठी काही महत्त्वाची अटी पूर्ण करणे बंधनकारक आहे. हे सर्वच महत्त्वाच्या गोष्टी म्हणजेच की ई के वाय सी. बघा सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ई के वाय सी. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी ही ई के वाय सी नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्याला हे वीसवा हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आत्ताची ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. कारण की बघा बऱ्याच शेतकऱ्याची आता ई के वाय सी नाही आहे आणि बघा आता चाळीस हजार शेतकरी हे गोंदियामधून आता पी एम किसान सन्मान निधी योजनाचा त्यांना हे वीसवा हप्ता मिळणार नाही. कारण बऱ्याच शेतकऱ्यांनी फार्मरसुद्धा I D काढलेली नाही आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ही ई के वाय सीसुद्धा कंप्लीट केलेली नाही आहे. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करायची आहे. ई के वाय सी कंप्लीट केल्यानंतर जर बघा जर शेतकऱ्यांनी ई के वाय सी अपूर्ण असेल तर त्यांना हे हप्ता मिळणार नाही. ई के वाय सी आणि मोबाईल नंबरवर ओ टी पीद्वारे किंवा जवळच्या सी एस सी सेंटर केंद्रावर बायोमेट्रिक पद्धतीने पूर्ण करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही घर बसल्या जर मोबाईल नंबर तुमचा पी एम किसान सन्मान निधी योजना हे लिंक असेल तर तुम्ही घर बसल्या पी एम किसान सन्मान निधी योजनाची ही ई के वाय सी करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बघा आता दुसरी पद्धत म्हणजेच की ई के वाय सी करण्याची तुम्हाला महत्त्वाची अट म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणे. बघा जर तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नसेल तरी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधी योजनाचाही वीसवा हप्ता मिळणार नाही. व तसेच शेतकरी मित्रांनो आधार लिंकिंगशिवाय हे पैसे हस्तांतरित होणार नाहीत. बघा जर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर तुमचे हे पैसे मिळणार नाही. तसेच बँक खात्याची माहिती जसे की I F C code, खाते क्रमांक, यांची तपासणी करणे हे आवश्यकता आहे. बघा, जर तुमचे I F C code व बँक खाते क्रमांक हे बराबर नसेल तरी सुद्धा तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा, लाभार्थ्याची यादीत नाव तपासणी प्रक्रिया. बघा, आपण ऑलरेडी या लाभार्थ्याच्या यादीत नाव तपासायचे, कशा प्रकारे तपासायचे ऑलरेडी याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ बघायचा असेल तर खाली आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची व्हिडिओची लिंक देतो, त्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही यादीत नाव बघू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता तुम्हाला तातडीने हे काम करावे लागणार. ते काम कोणते आहे सर्वात पहिले लक्षपूर्वक बघा. शेतकरी मित्रांनो बघा, तातडीने हे काम करावे लागेल, ते काम कोणते आहे? आता शेतकरी मित्रांनो बघा, वीसव्या हप्त्या मिळवण्यासाठी शेतकऱ्याला काही तातडीने काम करणे गरजेचे आहे. सर्वप्रथम ई के वायची स्थिती तपासून ती पूर्ण असल्यास लगेच पूर्ण करावी. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल तर तातडीने करावे. बँक खात्याची संपूर्ण माहिती, मोबाईल नंबर अपडेट करावा. पी एम किसान पोर्टलवर नोंदणी स्थिती तपासावी आणि कोणत्याही चुका आढळल्यास त्यांना निराकरण करावे. या सर्वच गोष्टी एस एस सी पूर्ण पूर्ण केल्यास शेतकऱ्याला वीसवा हप्ता वेळेवर मिळण्याची खात्री होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, आता बघा, बऱ्याच शेतकऱ्याला आता वीसवा हप्ता अशा गोष्टीमुळे मिळत नाही. बघा, ते त्या गोष्टी पूर्ण करत नाही, म्हणजे की एका एका चुकीमुळे पी एम किसान सन्मान निधी योजनाचे शेतकऱ्याला हप्ता मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे काही मी तुम्हाला गोष्टी सांगितल्या आहे ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे, कारण की आज अठरा जुलै म्हणजेच की आठ अठरा जुलै असल्यामुळे शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर हे अठरा तारखेला हे पैसे वीसवा हप्ता मिळणार आहे का आपलं हे बघण्यासारखं राहणार आहे, कारण की मीडिया रिपोर्टचा अंदाज होता. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नवीन अपडेट आली तर आपण तुम्हाला आपल्या या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशा शेतकरीच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे असेल, इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.